वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विजय अशोक तमनर, जिल्हा प्रमुख, यशवंत सेना अहिल्यानगर जिल्हा. संपादक मासिक पिवळं वादळ. अध्यक्ष महात्मा गांधी तंटामुक्ती गाव समिती तमनर आखाडा. अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी. तसेच मुख्य समन्वयक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समिती. Mobile number 9552956886.